सोयाबीनला मुदतवाढ देण्याच्या मागणीवरून जी आहे ती शेतकऱ्याची पुन्हा एकदा दिशाभूल झालेली आहे. काल शिवराज सिंह चव्हाण यांच्यामार्फत ही जी आहे ती मुदतवाढ चोवीस दिवसाची देण्यात आल्याचं सांगितलं, मात्र प्रत्यक्षात ही मुदतवाढ कुठल्याही प्रकारची देण्यात आल्याचं नाही. nafedनं सकाळी स्पष्ट केलं, त्यामुळं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यात कुठेतरी संभ्रम आणि सं राग जो आहे तो हे झाला व्यक्त करताना दिसत आहे शेतकरी. आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण शेतकऱ्यांना विचारू. मला सांगा, आज मुदतवाढ दिली असं काल सांगितलं, पण आज मुदतवाढ नाही आहे. काय सकाळी गेलता सोयाबीन खरेदी केंद्रावर आलो, काय सध्या परिस्थिती?
काय नाही, जाऊन आलो आम्ही. खरेदी केंद्र बंद होतं, त्याच्यामुळं जाऊन वापस आलो आम्ही.
हां,
सोयाबीन टाकण्यासाठीच गेलतो तिथं, बंद असल्यामुळं वापस आलो.
काय सगळा अनागोंदी कारभार दिसतंय सगळ्या काय ह्याच्यात?
सध्या ह्या सरकारनं असं केलेलं आहे की शेतकऱ्याची सध्याशी पिळवणूक आणि स्वतःचं कसं पोळी भाजता येईल दिशाभूल करून शेतकऱ्यांची चाल चाललेली ही पिळवणूक जी आहे ती सध्याच्या चालू आहे काळामध्ये. आणि विशेष म्हणजे शेतकऱ्याला इकडं देतो म्हणून द्यायचं आणि सध्याच्या काळामध्ये जर बघायला गेलं nafedच्या पद्धतीने, nafedनं तर नाही आहे म्हणून सांगितलेलं आहे आणि सरकारने जे काढलेलं आहे पत्र तर त्या पत्राचा काय कुठंच उल्लेख केलेला नाही आहे, कुठल्याच शेतकऱ्याला दिलासा नाही आहे आत्तापर्यंतचा.
एकूण बघितलं दिशाभूल चालू आहे. काय काय वाटतं सकाळपासून आता तुम्ही खरेदी केंद्रावर आलात, बघितली परिस्थिती, काय सांगितलं अधिकाऱ्यांनी?
काय नाही, बंद आहे म्हणून सांगायला ती. काय शेतकऱ्याची लईच फसवणूक आहे, आत्ती फसवणूक आहे.
हां,
भाव भेटत नाही, सोयाबीन घरानं दाबून ठेवली तर आम्ही आणि जाऊन आला तर बंद आहे, गेटला कुलूप आहे, बंद आहे म्हणतात वॉचमॅन.
काय न वरून पत्र आलं
वरून पत्र आलं तरी आमच्याकडे काय आलंच नाही म्हणतात पुरावा. हां.
काय सांगाल आता मुदतवाढ द्यावी अशी गेली अनेक दिवसापासून शेतकऱ्याची मागणी, काय सध्या सकाळ सकाळ सगळं अधिकारी काय म्हणतायत, तुम्ही nafedवर दिली होते?
काय आम्ही आत्ता nafedच्या गोडाऊनला जाऊन आलो तर तिथं एकतर काहीच आम्हाला कुठलेही अधिकार आदेश आलेले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या तुमच्या पद्धतीनं काय करायचं ते करा, कोल्ड स्टोरेजला ठेवा नाहीतर काय करा घरी ठेवा, असं आम्हाला उत्तर त्यांच्याकडून ऐकण्यात आलेत.
मागणी काय मुदतवाढ?
मागणी आमची काय किंवा आमच्या आम्हाला जी सरकारनं हमीभाव जी दिलेला आहे आणि त्याच्यात काही काय आमचं तेवढंच म्हणणं आहे. आमचं काय ही आता कुठं जागा नाही, गोडाऊन फुल झालेत, आदेश संपले, एवढीच ता- शेवटची तारीख असं म्हणून शेतकऱ्याची पिळवणूक आहे. ह्याच्या पलीकडे का दुसरं काहीच नाही. आश्वासनं द्या द्यायला लागलेत आणि पूर्ण करीना झाले, ती शेतकऱ्याची प्युअर प पिळवणूक आहे ही.
प्रशासन असेल किंवा शासकीय अधिकारी असेल, ही शेतकऱ्याला कुठेतरी नागवायचा किंवा नाडवायचा प्रयत्न करतायत. आदेश आले असं सांगतायत आणि काही सकाळी उठलं तर आदेश आलेले नसतात. त्यामुळं सोयाबीन उत्पादक शेतकरी गेल्या पाच दिवसापासून खरेदी केंद्र चालू होतील या अपेक्षेनं सोयाबीन केंद्रावर हेलपाटे मारतायत. मात्र nafed आज सांगण्यात आलेलं आहे अशा प्रकारचे कुठलेही आदेश नाहीत. मात्र हे जे सोयाबीन उत्पादक शेतकरी कुठेतरी आशा लावून बसले होते त्यांची कुठेतरी निराशा झालेली आहे आणि ही सोयाबीन खरेदी केंद्र जो काही आदेश असेल तो असेल, पण खरेदी केंद्र सुरू करा अशीच एवढीच माफक अपेक्षा जी आहे ती सोयाबीन उत्पादक शेतकरी करताना दिसत आहेत. सागर जाधवसह बालाजी निरफळ, news eighteen lokmat, Dharashiv.